Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. शिक्षक भरती संदर्भातला एक महत्त्वाची अपडेट्स आहे आणि ती अपडेट आहे आगामी काळामध्ये शिक्षक भरतीच्या संदर्भात त्याच्या कार्यपद्धती अ, बाबतचा एक महत्त्वाचा शासन निर्णय अ, येण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. अ, याचं कारण असं आहे की मागच्या भरतीचा जो अनुभव बघितला, मागच्या दोन भरत्यामध्ये अनेक जागा ह्या रिक्त राहत आहे. अनेक उमेदवार हे अ, जिल्हा सोडून बाकीच्या ठिकाणी म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जर जॉईन झाले, त्यानंतर वरच्या वर्गाला परत दुसरीकडे बघताय. त्यामुळं काय होतं की ह्या जागा एकतर रिक्त राहत आहे किंवा त्या <clears throat> परत परत तेच उमेदवार त्या ठिकाणी अ, हे उमेदवार येत आहे. हे तर तितकंसं खरं आहे, परंतु यामध्ये काही धो धोकेसुद्धा आगामी काळामध्ये जे जास्त मार्क घेणारे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी अ, निर्माण अ, होऊ शकतात. त्याचं कारण काय आहे किंवा कसे होऊ शकतात, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढं तुम्हाला सांगणारच आहे. मित्रांनो, अ, ज्यावेळेस माननीय मंत्री केसरकर साहेब होते त्यावेळेस त्यांनी अ, एक अ, शासनाचं परिपत्रक काढलं होतं आणि एक राज्यस्तरीय समिती गठीत केली होती. त्याचे अध्यक्ष होते अ, माननीय शिक्षण आयुक्त आणि इतर अधिकारी त्यामध्ये आहेत, डायरेक्टर असतील प्राथमिक, माध्यमिक आणि <clears throat> इतर असे एकूण सात अधिकारी त्या समितीमध्ये आहेत. आणि त्या अभ्यासगट म्हणजे आपण त्याला अभ्यासगट म्हणतो, त्या अभ्यास अभ्यासगट पूर्ण एक ते दीड महिना अ, त्या भरतीच्या जी प्रणाली आहे त्यावरती, त्याच्या नियमावरती अभ्यास करून एक रिपोर्ट अ, शालेय शिक्षण विभागाला सादर करणार आहेत. काही अ, शिफारसी त्या ठिकाणी ते देणार आहेत आणि त्या शिफारसी त्यामध्ये कुठल्या असू शकतात, काय असू शकतात, त्यावरती पुढील भरती प्रक्रिया जी आहे म्हणजे थर्ड टेट जी आहे ती थर्ड टेट त्या ठिकाणी राबवली जाईल. यामध्ये अनेक वेळेला <clears throat> जिल्हास्तरीय भरती करण्याचं असेल, विभागीय भरती करण्याचा असेल, मागच्या दोन भरतीमध्ये हा विषय मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आलेला होता. परंतु आपण तो केंद्रीय पद्धतीनं जर भरती केली तर उमेदवाराला त्या ठिकाणी गुणवत्ताधारक उमेदवाराला न्याय मिळू शकतो हे लक्षात आणून दिलं आणि वेळोवेळी त्या अ, निर्णयाला विरोध केल्यामुळं केंद्रीय पद्धतीने ही भरती झाली. परंतु आता थर्ड टेटमध्ये आत्ता जो अभ्यासगट निर्माण केलेला आहे त्यामध्ये <clears throat> अनेक मुद्द्यावरती चर्चा करून, अनेक वेगवेगळ्या शिफारसी करून या भरती प्रक्रियेमध्ये नव्याने काही नियम येण्याची त्यामध्ये शक्यता आहे. जसं की जिल्हास्तरीय भरती, विभागीयस्तरीय भरती असेल, यामध्ये जे उमेदवार उमेदवारांना आपल्या स्वतःचा जिल्हा त्या ठिकाणी टाकण्याची संधी त्या मिळू शकते.
या उपर जाऊन आपल्याला आत्ता महाराष्ट्रातले सगळे प्रेफरन्स त्या ठिकाणी आपण देऊ शकतो, जास्तीत जास्त प्रेफरन्स देऊ शकतो, आलेले सगळे प्रेफरन्स आपल्याला देता येतील. परंतु पुढील जी काही शिफारस त्यामध्ये येऊ शकतात त्यामध्ये काही मोजक्या जागा किंवा मोजके प्रेफरन्स तुम्हाला देता येतील किंवा स्वतःचा जिल्हा जर असेल तर स्वतःचा जिल्हा, त्यानंतर विभाग आणि नंतर राज्य. जसं आपण डी एडची भरती प्रक्रिया राबवली जायची केंद्रीय पद्धतीनं, म्हणजे आधी सत्तर मला वाटतं सत्तर टक्के विभागीय आणि तीस टक्के हे राज्यस्तरीय फेरी व्हायची, तर अशा पद्धतीनं राबवण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. म्हणजे जिल्हास्तरीयला प्रेफरन्स देऊन त्यामध्ये असे काही नियम करता येतील का, तर ती समिती त्यावरती अभ्यास करते. आणि मित्रांनो, असं जर झालं तर मेरिटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक पडणार, कारण संभाजीनगरचा उमेदवार हा दीडशेवर लागणार तर कोकणमध्ये सत्तर मार्कावर लागणार, ऐंशी मार्कावर लागणार किंवा इतर जिल्ह्यामध्ये कमी जास्त मार्कावरती उमेदवार हे जॉईन त्या ठिकाणी होऊ शकतील. आणि जसं त्यांचं म्हणणं आहे की आंतर जे आंतरजिल्हा बदली आहे, आंतरजिल्हा बदली ही दरवर्षीचा शिक्षकांचा प्रश्न आहे, तो प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी त्यांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे. तसं तर या भरतीलासुद्धा आंतरजिल्हा बदली चा हक्क राहणार नाही असं सांगितलं आहे, तरीसुद्धा ग्रामविकासचं त्या ठिकाणी पत्र नाही आहे किंवा अजून, कारण ग्रामविकास हे बदली प्रक्रिया राबवत असतं, शिक्षण विभाग फक्त मार्गदर्शन त्या ठिकाणी करत असतं, त्यामुळं ग्रामविकासचं पत्र नसल्यामुळं तितकंसं आंतरजिल्हा बदलीला नवीन उमेदवार जे लागले आहेत त्यांनासुद्धा आगामी काळात तो काही प्रॉब्लेम येणार नाही, त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करूया. परंतु जो अभ्यासगट आहे त्या अभ्यासगटाला भेटून तुमच्या काही शिफारसी असतील, तुमचं काही म्हणणं असेल तर ते म्हणणं माननीय आयुक्त गट आयुक्त साहेबांना सांगून किंवा त्या अभ्यासगटाला सांगून आपण मांडू शकतो. कारण अन्याय अन जो अन्याय तो अन्याय बाकी गुणवत्ताधारक उमेदवारांवरती होऊ नये हे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं जे आगामी काळामध्ये शिक्षक भरतीच्या प्रश्नावरती लढत असतील त्या सर त्या सर्व उमेदवारांना माझं म्हणणं आहे की तुम्ही ते अभ्यासगट काय शिफारस करतात, नेमकं काय त्यांच्या मागण्या मागण्या आहे, मागण्यावरती ते विचार करतात, त्यांना भेटून किंवा जर उद्या काही चुकीचे निर्णय झाले तर त्या निर्णयावरती टीमने व्यवस्थित कोऑर्डिनेशन करून समजून सांगून त्या शिफारसी गाळण्यासाठी प्रयत्न कराव्यात. अन्यथा भविष्यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये अनेक वेगवेगळे मोठे बदल होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे आणि हा अहवाल पुढच्या एका महिन्यामध्ये राज्य सरकारला त्या ठिकाणी जाऊ शकतो, कारण यावरती म एक महिन्यात तो अहवाल देण्याचं सांगितलं होतं, परंतु इलेक्शन झाले. इलेक्शन झाल्यानंतर भरती प्रक्रियासुद्धा थांबलेली होती, परंतु आता भरती प्रक्रिया झालेली, निकाल लागलेला आहे आणि निकाल लागल्यानंतर आता पुढची प्रक्रिया असणार आहे की सेल्फ सर्टिफाईड तुमचे जे काही <clears throat> तुम्ही केलेले मा तुम्हाला जे मार्क पडलेत त्यानंतर तुम्हाला आता पवित्र पोर्टलवरती सेल्फ सर्टिफाईड कॉपी त्या ठिकाणी काढावी लागणार आहे. कारण आत्तापर्यंतचा जो रोल होता तो रोल I B P S आणि परीक्षा परिषदेचा होता. आता हे मार्क एकदा I B P एसने किंवा I B P एसने परीक्षा परिषदेला दिल्यानंतर परीक्षा परिषद पुढील प्रक्रिया ही आयुक्त कार्यालयाकडे त्या ठिकाणी सोपवून भरती प्रक्रिया ही पूर्ण आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी करेल, ज्यामध्ये सेल्फ सर्टिफाईड कॉपी करणे, त्यानंतर जाहिराती मागवणे ही मागच्या दोन भरतीमध्ये ज्या पद्धतीनं आयुक्त कार्यालयाने कामं केलेली आहेत त्याच पद्धतीचे कामं हे पुढील काळामध्ये आता एक दीड महिन्यामध्ये सुरू होतील. म्हणजे साधारणतः सप्टेंबर ऑक्टो सप्टेंबर ऑक्टोंबरच्या नंतर जाहिराती जाहिरातीसुद्धा त्या ठिकाणी मागवण्यात येणार आहेत, अशी इंटरनल माहिती त्या ठिकाणी आपल्याला कळालेली आहे. म्हणजे लवकरात लवकर ही प्रोसेस पुढे फास्ट करण्यासाठी आगामी काळामध्ये, कारण आयुक्त कार्यालयामध्ये बऱ्याच मिटिंगा या संदर्भात सुरू आहेत महत्त्वाच्या, आणि पुढील काही काळामध्ये जो काही टेट परीक्षेवरती काही <clears throat> उमेदवारांना आक्षेप घेतलेला आहे त्यावरती लवकरच क्लॅरिफिकेशन येईल आणि ते आल्यानंतर पुढील प्रक्रिया ही आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी सुरू करेल आणि येत्या ऑक्टोंबरपर्यंत किंवा ऑक्टो ह्या महिन्याच्या ह्या वर्षाच्या एंडिंगपर्यंत भरती प्रक्रिया बऱ्यापैकी त्या ठिकाणी सुरू झालेली असेल. जाहिराती मागवणे असतील किंवा बिंदू नामावली दुरुस्त करून <clears throat> मावकाकडनं व्हेरीफाईड करून घेणं असेल, हे बऱ्यापैकी त्या ठिकाणी झालेलं असेल. त्यामुळं अभ्यासगट लवकरात लवकर त्यांची शिफारसी ह्या राज्य सरकारला देऊ शकतं. त्यावरती नजर ठेवून उमेदवारांनी काही चुका असतील, त्याच्यामध्ये काही मागण्या असतील तर त्या मागण्या त्या ठिकाणी दुरुस्ती सुचवावी, या एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुढील काही अपडेट असतील तर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.